दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मैत्री एक असं नातं जे चांगले आणि वाईट दोन्ही वेळेमध्ये सोबत असतं. आता तुम्ही म्हणाल बातमीमध्ये याचा संबंध काय, तर संबंध असा की इगतपुरी तालुक्यात बिबट्याने काही शालेय विद्यार्थ्यांवर हल्ला चढवला. मात्र यातील दहावीत शिकणारा योगेश याने प्रसंगावधान दाखवत मित्रांना बाजूला ढकलून बिबट्याशी झुंज दिली. याबाबत अधिक माहिती अशी की इगतपुरी तालुक्यातील धारनोली येथे बिबट्याने विद्यार्थ्यांवर हल्ला चढवला. योगेश पथवे हा दहावीत शिकणारा विद्यार्थी व त्याचे तीन मित्र प्रवीण, निलेश व सुरेश यांच्यासह तो घरातून शाळेच्या दिशेने जात असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. मात्र योगेश याने प्रसंगावधान दाखवत मित्रांना बाजूला ढकलून बिबट्याशी झुंज देत हल्ला परतवून लावला. वारंवार प्रतिकार केल्याने मित्रांनी आरडाओरडा केल्याने बिबट्याने जंगलाच्या दिशेने धूम ठोकली. मात्र यात योगेश हा जखमी झालाय. योगेश याला उपचारासाठी सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले असून संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण दिसून येत आहे. तसेच परिसरात पिंजरा लावण्याची मागणीही ग्रामस्थांनी केली असून योगेशच्या या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.